हो. नमस्कार, आज आपण मस्त असा झणझणीत चिकन ठेचा बनवूया. चला तर आपण आता बनवायला घेऊया. चिकन धुवून घेतलेलं आहे, त्याला आपण मॅरिनेशन करूया. मॅरिनेशनसाठी अर्धा लिंबू, काली मिरी पावडर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. तर आपण हे मॅरिनेशन करून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला ठेचा बनवायचा आहे, तर त्यासाठी मी अद्रक घेतलं आहे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला क्रशसारखं वाटायचं आहे. तर इथे आपला झणझणीचा ठेचा वाटून झालेला आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आपण आता फोडणी देऊया. तर इथे मी तेल घेतलं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. तर याच्यामध्ये एक कांदा ॲड केला आहे. तर ठेचा आपण मस्त असा परतून घेऊया. एक चमचा गरम मसाला, तर आपला ठेचा आहे तो परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपण मॅरिनेशन केलेलं चिकन ॲड करूया.
तर इथे आपण आता झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घेऊया. तर इथे आपण चेक करून घेऊया चिकन. परत एकदा अजून ठेवूया 10 मिनिटासाठी. तर इथे आपलं चिकन असं मस्त शिजलेलं आहे. आता आपण हा काढून घेऊया. तर आपला इथे चिकन ठेचा मस्त असं झणझणीत तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की असं ट्राय करा. हा भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर एकदम छान लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.